नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डेट आहे 19 ऑक्टोबर. तर आज सकाळी मी लवकर उठलो होतो मॅच बघण्यासाठी, पण मॅचमध्ये आता पडलेला आहे पाऊस आणि विराट कोहली आणि रोहित शर्मा लवकर आऊट झालेले आहेत. तर थोडी डिसअपॉइंटमेंट होती, पण जाऊ द्या, आता पुढे बघूया काय होते आजच्या दिवसात. आता 6:30 वाजल्यात आणि आम्ही आलेलो, मी आणि समीर खाडीवर. सकाळपासून तर काही प्लॅन झाला नाही, मॅचच बघत होतो आणि आज संडे होता, तर आज कुठे गेलोच नाही, घरीच होतो, म्हणून आज जास्त काही शूटच नाही केलं. सकाळपासून म्हणजे मॅचच बघत होतो, पण मॅचमध्ये मॅच बघायला पण आज मजा नाही आली. आजचं क्लायमेट खूप हेझी आहे, बघू शकतात. म्हणजे आज खूप आळस येत होती याच क्लायमेटमुळे बाहेर निघायला. संध्याकाळी कसं तरी निघालो. तर आता 7 वाजलेले आहेत, जस्ट घरी आलो. आता बघू काय प्लॅन होतो का बाहेर जाण्याचा. तसं तर माझ्या मते तरी अजून तरी प्लॅन होणार नाही, तर हा व्लॉग उद्यापर्यंत कंटिन्यू राहणार आहे असं मला वाटतं. तर आता 8 वाजलेले आहेत आणि मी आणि समीर बोईसरला आलो आहे 7:30 वाजताच. बघा, तर आता 10 वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळापूर्वी घरी आलो. बोईसरला गेलो होतो, थोडं काम होतं. आणि तुम्ही विचार करत असतील मी नेहमी बोईसर आणि पालघरलाच का जातो, कारण की आमच्या इथे म्हणजे खाण्याचे वगैरे जास्त व्हेरायटीजमध्ये अवेलेबल नसतं, त्याकरता पालघर बोईसरलाच जायला लागते. कपडे सांगा, काही खरेदी करायला सांगा, कारण की मी राहतो उमरोलीला आणि मला पालघर आणि बोईसर खूप जवळ पडते. तर नेहमी आम्ही तिथेच जातो, कारण की आमचं गाव आहे ते अजूनपर्यंत अंडर डेव्हलपमेंटमध्ये आहे. तर 2 वर्षामध्ये तरी सर्व सुविधा उपलब्ध होतील अशी मला आशा आहे. म्हणजे मला पालघरला आणि बोईसरला जावं नाही लागणार. आता माझा मित्र भेटलेला आहे पतू, तो चाललेला केस कापायला. पण आता आम्हाला एक काम आठवलं. काय पतू, काय बोलतो, कसा आहे?
10 वर्षानंतर भेटला मी.
10 वर्षानंतर भेटला मला.
बघू आता काय आई बघ, असे फटाके फुटतात.
दिवाळी जोरात आहे. निनाद डायरेक्ट नवरात्री नंतर भेटला. निनाद, कुठे काय बसतो तू?
अरे मध्येच तर भेटलेलो होतो मी तुला. आपण गाडीवर होते, मॅगी होती हातात.
तेवढं आठवत नाही रे, माझी याददाश्त कमजोर आहे.
काय करू आता, घरातच असतो मी सध्या. बिझी असतो थोडासा, कामं असतात घरातली, मम्मी बनवते, घरात होतो.
आजचा दिवसाचा व्लॉग थोडा लेट चालू होत आहे, 1 वाजलेला आहे आणि आज आहे 20 ऑक्टोबर मंडे. आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिककडून हार्दिक शुभेच्छा. आजपासून म्हणजे दिवाळी चालू झालेलीच आहे, तरी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. चला आता चाललो आहे पालघरला, जर थोडा काम आहे तर जाऊया.
दुपारी जर समीर बरोबर पालघरला जाऊन आलेलो, पण जास्त काही शूट नाही केलं, कामासाठी गेलेलो. आता परत थोडं काम आहे म्हणून चाललोय पालघरला. पालघरला जस्ट जाऊन आलो. आज मंडे आहे तर आलोय शंकराच्या मंदिरामध्ये. इकडे बघ, इकडे मार, इकडे मार, मार लाव ना. अरे फोड लवकर. काय फुसके लायटर आणतात तुम्ही. चालूच ठेवता काय?
योग्य.
खतरो के खिलाडी. तर आता वाजल्यात 11:30 आणि आम्ही चाललोय बोईसरला. सकाळपासून काही जास्त व्लॉग केला नाही. आता पप्पू आहे आणि समीर आहे.
आणि तर ठरल्याप्रमाणे
तर आता वाजलेत रात्रीचे 12 आणि काल आम्ही आलेलो याच्या दुकानात, पण खूप गर्दी होती. समीर, किती वाजता आलेले काल आपण?
काल आम्ही आलेले 8:30-9च्या आसपास आलेले.
तर तेव्हा खूप गर्दी होती. तर आता रात्री 12 वाजता आल्यात, कारण की कोण नाही मिळत. आणि पतूने कॉल केला होता. तर काय बोलतो मी त्याला, खूप तुझ्या शॉपवर सध्या रश चालू आहे.
रस्ता रस्ता ना भाऊ, आपल्या दुकानात ट्रेंडिंग मध्ये आहे ना.
नाव काय दुकानाचं?
सांगायची गरज नाही भाई.
माझ्या तर फेवरेट पत्तू दादा इकडे.
हे बघा, समीरने मला 4 शर्ट आज गिफ्ट केलेले आहेत, बाकी होते ते. आज आम्ही आलेलो ब्रदरहुड क्लोथिंगमध्ये. ॲड्रेस आहे इथे. पतूला त्या दिवशी 2 दिलेले पतू, आणि मला 4 दिलेत.
दोन दिलेले.
आणि सोबत एक पॅन्ट पण दिलंय ते.
तू पण 2 माग. हा, ते 4 वस्तू दिल्या ना.
हा, 4 वस्तू.
तर समीरने सर्व गिफ्ट केलेलं आहे मला.
भाई मी ह्या लोकांना काहीच नाही दिलं.
ह्यानेच दिलेलं आहे. ह्याने मान्य नाही केलं तरी काय नाही, इकडे सबूत आहे.
यानेच दिलाय घेऊन भाई.
भाई दिलाय कोणी घेऊन?
समीरने.
बस झालं भाई. आता 12:30 वाजलेले आहेत आणि ब्रदरहुड कलेक्शनमधून आम्ही चाललोय घरी. रात्रीचे 12:30. तर आता 1 वाजलेला आहे आणि आजचा व्लॉग आपण इथेच संपूया, म्हणजे 2 दिवसाचा. तर होप करतो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. बघा 8:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही निघत आहेत. साडे.